ते तेल टाकते, मस्त हळूच तेल टाकून घेतले, तोंडावर उडते त्यासाठी जरा व्यवस्थित तेल टाकून घ्या. एकदम असा टमाट्याचा झणझणीत ठेचा बनवणार आहोत आणि त्यात Vangyacha Bharit बघू शकताय. छान मी असे 3 वांगे घेते भाजून. बघू शकताय मस्त वांगी छान. त्याच्यातच लसण टाकणार आहे, सालट्या सगळं टाकलेलं आहे मी. चला मस्त तवा उतरून घेते, आपण वांगे भाजून घेऊया. बघा मी डायरेक्टच गॅसवरती भाजते. बघा वांगी भाजते तोपर्यंत छान आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. थोडंसं मीठ टाकून चवीपुरतं मीठ, वांगी पण पटकन फिरवून घ्यायची, सर्व साईडने व्यवस्थित भाजले पाहिजे. खूप टेस्टी लागते या पद्धतीने, तुम्ही नक्की बनवून बघा भरीत वांग्याचा भरता. चला तर मस्त आपण याला ठेचून घेऊया हलक्या हाताने. वांगी पण फिरवायची आहेत आपल्याला, एक साईडला ठेचा बनवायचा आहे, एक साईडला वांगी पण छान भाजून घ्यायची आहेत. बघू शकताय मी किती छान असं उखळीमध्ये कुटते खलबत्त्यामध्ये. पाहिजे तर तुम्ही तव्यावरती पण रगडून घेऊ शकता मिरच्या गिलासनं किंवा तांब्याने, पण मला तसं जमत नाही, त्यासाठी मी खलबत्त्यातच घेते. एकदम छान असं होतो मग खलबत्त्यामध्ये व्यवस्थित बारीक केले जातो. मिक्सरमध्ये करून घेऊ नका, ठेचा बनवायचा असेल खलबत्त्यात किंवा तव्यावरतीच रगडून घ्या, तेव्हाच त्याची टेस्ट छान येते. मिक्सरमध्ये फिरवून घ्याल तर सगळी त्याची टेस्ट निघून जाते. त्यासाठी आपण खलबत्त्यात किंवा तव्यावरतीच मिरच्या रगडून घ्यायच्या बारीक, म्हणजे जास्त बारीक पण नाही करायच्या, आपल्याला चांगलं ठेचून घ्यायचा, चांगला ठेचा बनवून घ्यायचा. तोच ठेचा आपल्याला भरितामध्ये वापरायचा आहे, भरीत बनवायचा आहे तर पाहिजे तर तुम्ही तसा ठेचा खाऊ शकता, हा खूप टेस्टी लागतो. टमाट्याचा ठेचा साध्या मिरचीचा पण बनवतात, तर टमाट्याचा खूप छान लागते. बघू शकताय मी किती छान असा, एवढं बारीक पण नाही केला आणि बघू शकताय मस्त मस्त तोंडालाच पाणी सुटले. चला तर मग मस्त आपली वांगी पण छान अशी भाजून झालेली आहे. मी दाखवते परत एकदा तुम्हाला सर्व वांगी, बघू शकताय छान आपल्याला अशी भाजून घ्यायची. आता याची साल काढून अजून झालं परत आपण तवा ठेवून घेऊया. तोपर्यंत आपली वांगी एक थंड होतात. आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. डायरेक्ट तव्यावरतीच कट करून घेते मी.
चला तेल टाकून घेते. आमचा भारी मेनू आज. चला तर मस्त आपण कांदा मस्त फ्राय करून घेऊया. मी तर वांगी दाखवून घेतली ना तुम्हाला, बघा मस्त त्याला आपण साफ करून घेऊया. वरचं साल्ट असं पूर्ण काढून घ्यायचं आपल्याला. हे बघा छान असं इझी निघतं, भाजलेलं असतं ना ते पूर्ण निघून जातं. आणि नाही काढलं तरी काय हरकत नाही, खूप टेस्टी लागतं.
झालं बस मग
आणि बघून घ्यायचं पहिले.
एकटं बोलत नका जाऊ तू.
छान असं वांगे आहे,
अरे कशाला मग बाबा तो दुकानात करतात तो सगळ्यांचं.
हे पण मस्त आहे. कधी पण चेक करून घ्यायचे, किड्याला वगैरे असतं वांग.
सगळ्यांचं काय फायदा होईल का तुम्ही ऐकलं परत बोलत नाही बाबा केलं नाही तुम्ही. मग तुला सांगितलं असतं मी दोघं झाले तर मग तू भेटतात नाही.
छान आहे मस्त.
काय फायदा तेवढा लांबून
हे पण आपण याच्यातच ठेचून घेऊ. याची साईडची शेपटी काढली नाही मी, तशीच राहू दिली.
मग काय फायदा त्याचा? काहीच फायदा नाही. वजा आणायचं म्हणजे परत त्याला परत आणायचं. भेटते ना परवा ते. हा आता काढायला जायला सांग ना काढायला, परवा ते भेटते ना. हा दिसते. रिझर्वेशन भेटल ना परवा, तर गावात आहे ना कोणतरी काढणार. हा आहे कोणतरी काढते गावात. ऑनलाईन काढतोय ना.
थोडीशी हळद टाकते.
अरे मग काढतात म्हणलं ना ऑनलाईन.
मस्त याच्यात ओतून घेऊ आपण. आणि आपण हिरवी धनिया टाकून घेऊया त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर.
काय झालं?
हिरवी कांद्याची पात असेल तर टाकू शकता तुम्ही, खूप छान लागतं कांद्याच्या पातीमध्ये पण भरीत. नसेल तर काही हरकत नाही, कांदा जास्त वापरायचा. गॅस बंद करून घेतले, छान परतून घेतले एकदम. हॅलो सायली. चला तर आपलं मस्त जेवण झालेलं आहे. जेवण झालं सायली तुझं? चला तर आपली मस्त भाजी झालेली आहे. इकडे भरीत पण छान झाले. चला तर मस्त आपण मी ताट करून दाखवते तुम्हाला परत एकदा. कोणाकोणाला आवडतं Vangyacha Bharit? छान अशी पत्ता गोबी आणि मस्त अशी चपाती. बघू शकताय किती छान असे आपलं भरीत आणि गोबीची पत्ता गोबीची भाजी. तर या सर्वजणांनी जेवायला या, ज्यांचे जेवण झाले नसतील सर्वांनी या, एन्जॉय करा.